या उमेदवाराला तीन वेळेस जनतेने नाकारलं, मात्र हा बुवा काही ऐकायला तयारच नाही. मी सागर बाबूंना या ठिकाणाहून सांगू इच्छितो की जवळपास सव्वा तीन लाख लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला होता. सव्वा तीन लाख जनतेने तुमच्यात विश्वास दाखवला होता. सगळ्यांना वाटलं होतं की हा काहीतरी कर्तृत्ववान व्यक्ती आहे, चांगलं करेल. मात्र तुम्ही आमची आणि या सव्वा तीन लाख जनतेची साथ सोडून निघून गेले आणि विरोधकांमध्ये गेले. मी या ठिकाणून सांगू इच्छितो की हा उमेदवार जरी तीन वेळेस हारला असला तर मी मानत नाही की हे तीन वेळेस हारला, निवडणुकीत पडला, पण हा युद्धात जिंकला. हा योद्धा आहे. तीन वेळेस हारल्यानंतर लढायला त्या मोदींची नाही तर खरी छप्पन इंचचा सीना लागतो. तो छप्पन इंचचा सीना या ठिकाणी शेखर शेंडेंनी दाखवलाय आणि पक्षाने सुद्धा मान्य केलाय. खूप मोठा पक्ष आहे काँग्रेस, आणि भाजपा नाही तर देशातले नाही तर जगाच्या पाठीवर जितके पक्ष आहेत ते सगळ्यांना जर राजकारणाचा बोध घ्यायचा आहे तर त्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष त्यांच्यासाठी एक आदर्श आहे. अशा पक्षाच्या सगळ्या विद्वान आणि मोठ्या नेत्यांनी महाराष्ट्रात उदाहरण निर्माण करणारी चौथ्यांदा, तीनदा हारलेल्या उमेदवाराला चौथ्यांदा संधी दिली आहे. जर चौथ्यांदा संधी दिली आहे तर काहीतरी विचार केला असेल. या ठिकाणी शेवटल्या क्षणापर्यंत सगळ्यांना वाटत होतं की यावेळेस उमेदवारी नाहीच, पण माझा डे वन पासून, पहिल्या दिवशी पासून विश्वास होता की वर्धा विधानसभेत पुन्हा जर काँग्रेस पक्ष कोणाला उतरवणार आहे मैदानात तर शेखर शेंडेलाच उतरवणार आहे. कारण या ठिकाणी योद्धा पाहिला जातो, त्याची पार्श्वभूमी पाहिल्या जाते. आणि सागर बाबू, गडकरी साहेब आणि भोयर साहेब, गडकरी साहेबांना सोडलं तर भोयर साहेब आणि सागर बाबू तुम्ही आमचीच साथ सोडून गेले, हाताची साथ सोडून गेले. तुम्हाला सांगतो की शेखर बाबूचे आजोबा या ठिकाणी काँग्रेसचे एम एल सी होते. त्यांचा मृत्यू ए I C सीच्या कार्यालयात ए I C सीच्या झेंड्याखाली झाला होता. त्याच्यानंतर त्यांचे वडील स्वर्गीय प्रमोद बाबू शेंडे हे सात वेळेस या मतदारसंघातून लढले आणि सहा वेळेस त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आणि या ठिकाणी भाड्याने जनता आणण्याची गरज नाही अशा पद्धतीने या मतदारसंघाची बांधणी केली. या ठिकाणी ते मंत्री होते, विधानसभेचे उपाध्यक्ष होते आणि भ्रष्टाचाराचा एक छोटासा डाग, सहा टर्म जो माणूस या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आणि सात वेळेस लढतो त्याच्या उभ्या परिवाराला एक भ्रष्टाचाराचा छोटासा डाग नाही. परंतु या ठिकाणी मित्र जे दहा वर्ष आपलं प्रतिनिधित्व करतायत त्यांच्यावर जगभराचे सर्वात जास्त भ्रष्टाचाराचे आरोप या ठिकाणी लागले. तुम्ही विकास केला, विकासाचे आकडे शेकडो करोडोमध्ये आहेत. मात्र मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने किती टक्क्याचा विकास कोणाचा झाला हे वर्धेच्या जनतेला चांगल्याने कळून चुकलंय. म्हणून या ठिकाणी अति आवश्यक आहे, यावेळेस लोक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा नारा असाच देत नाही आहे, त्याच्यात काहीतरी तथ्य आहे. आणि काल जेव्हा सर्व उमेदवार एका मंचावर होते, मी आर्वीत बसून त्या उमेदवारांना ऐकत होतो. त्या ठिकाणी मला इथले आमदार काही विशेष बोलताना दिसले नाही. त्यांच्या तोंडावर जनता जनार्दन असो आणि बाकीचे उमेदवार असो, ते त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत होते, पण आरोपांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे काही विशेष उत्तर मला दिसलं नाही. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की परिवारवाद, हा परिवारवादाचा ठपका या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांवर वेगवेगळ्या वेळेस लागलाय. मात्र शेंडे कुटुंबावर तो परिवारवादाचा ठपका आमच्यासारख्या विद्रोही लोकांना सुद्धा ठेवता येत नाही. कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, भाऊसाहेब शेंडे या ठिकाणी काँग्रेसचे एम एल सी होते. ए I C सीच्या कार्यालयात ए I C सीच्या झेंड्याखाली त्यांनी आपले प्राण गमावले. त्यानंतर प्रमोद बाबूंनी सहा वेळेस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यावर एक छोटासा डाग कधी या ठिकाणी भ्रष्टाचाराचा लागला नाही. आणि प्रमोद बाबू नंतर तीन टर्म तीन टर्म या ठिकाणी शेखरभाऊ लढले. तिन्ही वेळेस त्यांचा उतरत्या क्रमांकाच्या मताच्या फरकाने या ठिकाणी पराभव झाला. पराभव झाला जरूर, पण त्याच्यात विविध कारणं जबाबदार होते. त्या कारणांची मीमांसा मीमांसा या निवडणुकीच्या काळात करणं योग्य नाही. मात्र खऱ्या अर्थाने सांगतो, हा लढवय्या नेता आहे. कुठला गुंडाराज याच्या आल्याने येणार आहे? मागच्या दहा वर्षापासून मी चांगल्या पद्धतीनं शेखर शेंडेंना ओळखतो. मी तरी कोणती गुंडागर्दी त्यांना करताना पाहिलं नाही. आणि अजून व्यासपीठ सजायचं आहे, व्यासपीठावर पूर्ण लोक यायचे आहेत, पण याच्या आधीचे सगळे व्यासपीठ आपण जनता जनार्दन या ठिकाणी पाहून आहोत. कोणता गुंड तुम्हाला या व्यासपीठावर दिसला? आणि माझं आव्हान आहे तुम्हाला, यांना गर्दी न्यायचीच आहे, गर्दी करायचीच आहे. उद्या शहा येणार आहेत म्हणते, तिथे अवश्य जा आणि त्यांचं व्यासपीठ एक वेळेस पहा. गुंड तुम्हाला या व्यासपीठावर दिसतात की त्या व्यासपीठावर दिसतात हे एक वेळेस तपासून पहा. मग कुठला गुंडाराज येणार आहे, कुठला गुंडाराज येणार आहे हे जनतेला चांगल्याने समजतंय, कळतंय. अरे गुंडाराजाची भीती ज्याला वाटत असेल त्याच्यासाठी आम्ही जबाबदार आहोत. आमच्याकडे या, आम्हाला पकडा. आणि उद्या जर तुम्हाला हा उमेदवार निवडून दिल्यानंतर कुठे गुंडाराज आढळला, कुठे तुम्हाला गुंडाराज दिसून आला, तर मी तुम्हाला जबाबदारी निशी जबाबदारी घेऊन अधिकार देतो, या शैलेश अग्रवालची कॉलर पकडा येऊन मला घेऊन जा समोर. त्या ठिकाणी गुंडाराज जर दिसला तर. अरे हा प्रमोद बाबूच्या मुशीत वाढलेला, तयार झालेला चांगला कार्यकर्ता आहे, कर्तबगार कार्यकर्ता आहे. आज मला नाही वाटत की वर्धा विधानसभा क्षेत्रासाठी जितके उमेदवार उभे आहेत त्यांच्यामध्ये ज्या वयापासून शेखर बाबूंची सुरुवात झाली राजकारणाची, त्या वयापासून सुरुवात झालेला एक तरी एक तरी उमेदवार असेल असं मला तरी वाटत नाही. या ठिकाणी ज्यांचं वय पन्नाशीच्या पलीकडे आहे ते लोक पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी मतं टाकतायत, मतदानाचा हक्क बजावतायत. ते या ठिकाणी राजकारणात तेवढ्या वर्षापासून शेखर शेंडेंना पाहू नये. मी तुम्हाला सांगतो, अवघ्या एकविसाव्या वर्षी जो माणूस या ठिकाणचा नगराध्यक्ष झाला आणि त्यांनी तयार केलेली पाणी पुरवठ्याची योजना आज सुद्धा जेव्हा आपली तीन पट चार पट आपली लोकसंख्या वाढली आहे तेव्हा सुद्धा तीच पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आपल्या वर्धेकरांना पाणी पुरवठा करते, चांगल्याने करते आणि कमीत कमी खर्चात त्या काळात बांधलेलं स्विमिंग पूल, जितक्या पैशात स्विमिंग पूल बांधला नाही त्याच्यापेक्षा शंभर पट पैसे तुम्ही फक्त त्या स्विमिंग पूलच्या डेव्हलपमेंटसाठी खर्च केले. अहो, त्या काळात कोणी स्विमिंग पूलचा विचार करू शकत होता का? त्या काळात कोणी एवढ्या पुढचा भविष्याचा विचार करून पाणी पुरवठ्याच्या त्या योजनेचा विचार करू शकत होता का? मी वर्धेचा नाही, मी आर्वीचा आहे. या ठिकाणी एकोणीसला लोकसभा लढलो, चोवीसच्या लोकसभेसाठी तयार होऊन मैदानात होतो, म्हणून बऱ्यापैकी मला या जिल्ह्याचा आणि या विधानसभा आणि या लोकसभा मतदारसंघाची माहिती आहे. जवळपास सगळ्याच नेत्यांना मी ओळखतो. या ठिकाणी उभे असलेल्या प्रत्येक जवळपास प्रत्येक उमेदवाराला मी ओळखतो. जास्त आनंदित होण्याची भाजपावाल्यांना गरज नाही. मी तुम्हाला सांगतो, तीन वेळेसचं जे अंतर होतं आमच्या पराभवाचं, त्याची बेरीज जोडा आणि यावेळेस तेवीस तारखेला भाजपावाल्यांना सुद्धा आमंत्रित करतो की शेखर शेंडेच्या विजय रॅलीत त्यांनी त्या जल्लोषात येण्याची तयारी करा. टाळ्या थोड्या कमी वाजल्यात, जोश कमी आहे, मतदानात हा जोश कमी दाखवू नका. आणि शेवटली संधी पक्षाने दिली आहे शेखर शेंडेंना आणि शेवटली संधी तुम्हाला सुद्धा दिली आहे भ्रष्टाचार मुक्त वर्धा करण्याची. जबाबदारी पेलेन तर जबाबदारी उचला आणि यावेळेस आपल्या जबाबदारीपासून चुकू नका, मुकू नका. थोडा थोडा फरक राहिलेला आहे आणि डॉक्टर पावडे उभे आहेत म्हणून आपला थोडासा फरक निघून जाणार आहे. या विचारात गाफील राहू नका, गाफील राहू नका. मतदार हुशार आहेत, महत्वाची संधी द्यायची आहे. ही उमेदवारी काही शेखर बाबूंनी एकट्याने ओढून आणलेली नाही आहे. शेखर बाबूंच्या उमेदवारीवर काँग्रेसचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी विश्वास दाखवलाय. शेखर बाबूंच्या उमेदवारीवर आमच्या पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी विश्वास दाखवलाय. शेखर बाबूंच्या उमेदवार उमेदवारीवर राज्याचे नेते आमचे होणारे मुख्यमंत्री नाना पटोले यांनी विश्वास दाखवलाय, विजूभाऊ वडेट्टीवार यांनी विश्वास दाखवलाय, मोठ्या प्रमाणात नेत्यांनी या ठिकाणी या उमेदवारीवर विश्वास दाखवलाय. त्याची कारणं अनेक आहेत, पण तुम्हाला एक सांगतो, या उमेदवाराला यावेळेस चुकूनही गाफील राहून धनशक्तीचा प्रभाव आणि उपयोग करून पाडण्याचं जे मोठं षडयंत्र या ठिकाणी सुरू आहे ते षडयंत्र सफल होऊ देऊ नका, गाफील राहू नका. तुम्हाला वीस तारखेला सकाळपासून मतदानाच्या रांगा लावायच्या आहेत आणि जिकडे तिकडे काँग्रेसी दिसला पाहिजे, जिकडे तिकडे काँग्रेसचा समर्थक दिसला पाहिजे. आपल्याला काँग्रेसला मतदान करायचं आहे. बहिणींनो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला काँग्रेसला मतदान का करायचंय? पंधराशे रुपयाची लाडकी बहीण बघू नका. गृहलक्ष्मी योजना तीन हजाराची काँग्रेस आणते. डिसेंबरच्या एक तारखेपासून तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे. शब्द हा काँग्रेसचा आहे. आंध्र प्रदेश मी शब्द दिलाय, पूर्ण करतोय. यांनी जे जे शब्द आपल्याला चौदाच्या आणि एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दिले ते पंधरा लाख खात्यात आले नाही. आणि जेव्हा पडण्याची भीती वाटली तेव्हा पंधरा लाखाच्या ऐवजी फक्त पंधराशे खात्यात आले आहे. ते पंधराशे निवडणुकीपुरते खात्यात आले आहे, मात्र तीन हजार रुपये गृहलक्ष्मी योजनेचे तुमच्या खात्यात येणार आहे आणि आम्हाला ते टाकायचे, ते टाकायची संधी तुम्हाला शेखर बाबूच्या रूपाने काँग्रेसला द्यायची आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही योजना आणतोय आणि फक्त योजना नाही तर येणाऱ्या काळात ही महाराष्ट्राची निवडणूक देशाची दिशा ठरवणार आहे. आणि देशात काँग्रेसचं राज्य आल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला दीड फूट गाऱ्यात पाय तुडवून, गारा तुडवून तुम्हाला त्या ठिकाणी शेतात जाण्याची गरज पडणार नाही. तुमच्या मतदारसंघात प्रमोद बाबूंनी जे पानन रस्त्यांना विलेज रोड म्हणून डांबरीकरण करण्याची सुरुवात केली होती, ती प्रथा यावेळेस शेखर शेंडे समोर नेणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला डांबरीकरण झालेल्या रस्त्यातून आपल्या शेतात जाण्याची संधी मिळणार आहे. या ठिकाणी यांनी समृद्धी, स्वतःची समृद्धी करण्यासाठी अरबो रुपये खर्च करून जो समृद्धी महामार्ग मांडला आहे, मार्ग केला आहे, त्या समृद्धी महामार्गाची काय दशा आहे. आम्ही मुंबईला गेलो होतो बाय रोड, आम्ही बघितलं रोडला अजून भरपूर दिवस झाले नाही, झालेल्या ऍक्सिडेंट्सची संख्या आपल्या समोर आहे. आणि आम्ही बघितलं जागोजागी एवढ्या महागाच्या रोडला आतापासूनच भेगा पडायला सुरुवात झाली आहे. यांच्या विकासाला भेगा पडल्यात आणि आता यांच्या राजकारणाला भेगा पाडण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. सांगा, ती जबाबदारी तुम्हाला पेलणार आहे की नाही पेलणार आहे? ही जबाबदारी पूर्ण करणार आहे की नाही करणार आहे? वीस तारखेला पंजाला मतदान करणार आहे की नाही करणार आहे? मला वाटतंय की माझं लांबतंय भाषण, आखर तर घेऊ का, आवर्त घेऊ का?
आहे का पंजा? सगळे भाजपचे लोक आले का आज आपल्या सभेत? पंजा कुठे आहे पंजा? असं हा पंजा आपल्याला वीस तारखेला दाखवायचा आहे. या पंजा दाखवल्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा आमिष दाखवण्यात येणार नाही. खऱ्या अर्थाने ज्या विजेची गरज शेतकऱ्यांना आहे, काय काय शेतकऱ्यांच्या गरजा आहे, शेतकऱ्यांच्या पाल्यांना आपल्याला ग्रामीण शिक्षण प्रणालीतून काढून शहरी शिक्षण प्रणालीच्या दर्जाचं शिक्षण द्यायचं आहे. आपल्याला शेतकऱ्यांचे पानन रस्ते समृद्धी महामार्ग करायचे. आपल्याला खऱ्या अर्थाने जोपर्यंत शेतकऱ्याचा शेतीमाल त्याच्या शेतकऱ्यातून शेतीतून बाहेर निघणार नाही तोपर्यंत तो समृद्धीच्या रोडवर कसा धावणार आहे याचा विचार करायचा आहे. आपल्याला गृहिणींचा विचार करायचा आहे. आपल्याला आपल्या येणाऱ्या पिढीच्या, आपल्या वडीलधाऱ्या मंडळींच्या आरोग्याच्या सुविधेचा विचार करायचा आहे. या ठिकाणी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस नाही तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेखर शेंडेला निवडून दिल्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची तुम्हाला या ठिकाणी सवगात मिळणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक संस्था शेखर शेंडेच्या वैयक्तिक येणार नाहीत तर तुम्हाला शासकीय शैक्षणिक संस्थानांमधून खाजगी शैक्षणिक संस्थानांपेक्षा चांगले शिक्षण मिळणार आहे. या ठिकाणी चांगल्या आरोग्याच्या सुविधा येणार आहे. पन्नास लाख रुपये वर्ष ज्याची कमाई आहे त्याचा सुद्धा पंचवीस लाखाचा आरोग्य विमा नाही, हेल्थ इन्शुरन्स नाही. ते पंचवीस लाखाचा हेल्थ इन्शुरन्स काँग्रेस तुम्हाला देणार आहे, मोफत औषधी देणार आहे. आणि या योजना नाहीत, हे धोरण आहेत आणि याची अंमलबजावणी प्रभावी पद्धतीने होणार आहे. मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुमचा हा जो पीक विमा आहे हा कंपन्यांच्या लाभाचा पीक विमा याच्यानंतर काँग्रेसच्या राज्यात नाही, तर शेतकऱ्यांच्या लाभाचा पीक विमा कसा आणता येईल याची जबाबदारी माझ्यावर द्या. माझा व्हॉइस माझ्या पक्षात आहे. तुम्ही यावेळेस काँग्रेसच्या सर्व घोषणा बघा, तुम्हाला जे जे मी शेतकरी आरक्षणाच्या माध्यमातून आतापर्यंत बोंबलत आलो, सांगत आलो, शेतकऱ्यांसाठी कोणते धोरणं राबवण्याची गरज आहे ते सांगत आलो, ते सगळे धोरणं तुम्हाला आमच्या काँग्रेस पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये दिसून पडणार आहे. या ठिकाणी जर काँग्रेसचं राज्य आलं तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा नेता, शेतकरी नेता त्याच्या स्वरूपाने एक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांचं राज्य आणायचं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी विद्यार्थ्यांचं राज्य आणायचं आहे, बेरोजगारांचं राज्य आणायचं आहे. दोन कोटी रोजगार दरवर्षाला देण्याच्या या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा मोदी साहेबांनी केल्या होत्या, मात्र या ठिकाणी एकालाही रोजगार मिळाला नाही. बेरोजगारांची फौज मोठ्या प्रमाणात या वर्धा विधानसभा क्षेत्रात आहे. मी आपण सगळ्यांना सांगू इच्छितो या ठिकाणाहून सगळ्या युवांना, बेरोजगारांना की आम्ही तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ. अरे हा चांगला दृष्टा नेता आहे, याच्याकडे चांगले स्वप्न आहेत, याच्याकडे चांगल्या योजना आहेत, याच्याकडे ध्येय आहे. तीन वेळेस ज्याला उमेदवारी मिळून जो निवडून येऊ शकला नाही, चौथ्यांदा उमेदवारी मिळणार नाही हे स्पष्ट निश्चितपणे प्रण करून ज्या अर्थी सगळे नेते बोलत होते, तरी हार न मानता त्या उमेदवारीसाठी लढणारा हा लढवय्या योद्धा आहे. हा तुम्हाला या ठिकाणी रोजगार देणार आहे. आणि जर तुम्हाला शेखर शेंडे रोजगार देऊ शकले नाही तर काँग्रेस पक्ष तुम्हाला चार हजार महिन्याचा बेरोजगारी भत्ता प्रत्येक बेरोजगाराला देणार आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, पोट तिडकीने सांगण्याचं एकच कारण आहे की मला हे वर्धा भ्रष्टाचार मुक्त बघायचं आहे. खऱ्या अर्थाने मला वर्धेचा विकास होताना बघायचा आहे. आणि ह्या वर्धेचा विकास जर तुम्हाला साध्य करून घ्यायचा आहे तर यावेळेस काँग्रेस शिवाय, शेखर शेंडे शिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी आवर्जून तुम्हा लोकांना सांगतो. तुम्हा लोकांची दोन्ही हात जोडून विनंती करतो आणि तुम्हाला या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की या.